शिरोळ तालुक्यात राष्ट्रवादी शरद पवार गटाची ताकद मोठी आहे. पूर्वीपासूनच देशाचे नेते शरदचंद्र पवार यांना मानणारा मोठा गट तालुक्यात सक्रिय आहे. तालुक्यात राष्ट्रवादी शरद पवार गट अधिक मजबूत करण्यासाठी प्रत्येक गावागावात, वाडी वस्तीवर राष्ट्रवादीचे शरद पवार यांचे विचार पोहोचण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस मजबूत केला जातोय. दरम्यान शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अल्पसंख्याक ग्रामीण शिरोळ तालुका अध्यक्षपदी दस्तगीर मुजावर यांची निवड करण्यात आली आहे. याचं पत्र जिल्हाध्यक्ष मोहम्मद महात यांनी दिलं. दरम्यान कुरुंदवाड येथील टेनिस क्लब येथे नूतन तालुका अध्यक्ष दस्तगीर जमादार यांचा सत्कार आयोजित केला होता. यावेळी शिरोळ विधानसभा अध्यक्ष अभिजित उर्फ बबलू पवार आणि कुरुंदवाड शहर अध्यक्ष तानाजी अलसे बोलताना म्हणाले की कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना सर्वसामान्य कुटुंबातील जमादार या एका छोट्या कार्यकर्त्याला शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्षानं संधी दिली. शिरोळ तालुक्यातील अल्पसंख्याक समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी दस्तगीर जमादार हे नेहमीच अग्रेसर असतात. आता यापुढेही जामदार यांनी शिरोळ तालुक्यातील घराघरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं कार्य पोहोचवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अल्पसंख्याक विभाग शिरोळ तालुका या माध्यमातून आपण सामाजिक कार्यातून पक्षाची ध्येयधोरणं तळागाळातील जनसामान्यांपर्यंत पोहोचवून पक्ष बळकट करावा असं सांगून नूतन तालुका अध्यक्ष दस्तगीर जमादार यांचा सत्कार करून त्यांचं अभिनंदन केलं. यावेळी सत्काराला उत्तर देताना नूतन तालुका अध्यक्ष दस्तगीर जमादार म्हणाले की शिरोळ तालुक्यातील घराघरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं कार्य पोहोचवण्यासाठी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, अल्पसंख्याक विभाग प्रदेशाध्यक्ष जावेद हबीब व जिल्हाध्यक्ष व्ही. बी. पाटील साहेब व अल्पसंख्याक कोल्हापूर जिल्हाध्यक्ष मोहम्मद महात यांनी माझ्यावरती विश्वास दाखवून माझ्यावर शिरोळ तालुका अध्यक्षपदाची जबाबदारी सोपवली, त्याबद्दल त्यांचे आभार मानून राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या विचारानुसार शिरोळ तालुक्यात अल्पसंख्याक समाजाच्या माध्यमातून काम उभं करून तालुक्यातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ तरुण आजी माजी पदाधिकारी यांना सर्वांना सोबत घेऊन काम करणार असल्याचं जमादार यांनी सांगितलं. यावेळी शिरोळ विधानसभा अध्यक्ष अभिजित उर्फ बबलू पवार, कुरुंदवाड शहर अध्यक्ष तानाजी आलासे, जिल्हा सरचिटणीस उमेशचंद्र पाटील, शिरोळ विधानसभा उपाध्यक्ष अण्णाप्पा आवळे, राजमहम्मद गरगरे, रशीद मुल्ला आदी प्रमुखांसह कार्यकर्ते उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.